स्वामीविवेकानंद साईसेवा प्रतिष्ठान यांच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त मातृपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. जगातील सर्वप्रथम गुरु ही आई, आईसाठी कृतज्ञता व्यक्त करणे हा या कार्यक्रमाचा मूळ उद्देश होता. हिंदुत्व आणि राष्ट्रीयत्वाच्या मार्गावर चालण्याचे ध्येय समोर ठेवून एकत्र येऊन दरवर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त मातृपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. प्रतिष्ठानच्या वतीने वर्षभरात चार कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. त्यातीलच एक उत्सव म्हणजे गुरुपौर्णिमा. यावर्षी कार्यक्रमात मातृपूजनाबरोबरच अखिल भारतीय कृषी गोसेवा संघाच्या गोरक्षकांचा देखील सत्कार करण्यात आला. डोळस कलाकारांचा ऑर्केस्ट्रा हे या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण होते. त्यानंतर साईबाबांची आरती करण्यात आली. हजारो भाविकांनी या साईदर्शनाचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी संस्थापक अध्यक्ष दिलीप इंगळे, अध्यक्ष आशिष वायदंडे, उपाध्यक्ष आदिनाथ चव्हाण, कार्याध्यक्ष अमित भिसे, दीपक पाठारे, अलकाताई मुळे आणि सर्व स्थानिक कार्यकर्त्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. महाप्रसादाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला.
हा माझा जन्म याच भागात झालेला आहे, त्यामुळे या सगळ्या परिसराची मला जन्मापासून माहिती आहे चांगली. इथं काय करायला पाहिजे आणि काय नको याची जाण आहे आणि संघाचं काम करत असल्यामुळे सामाजिक जाण आहे. त्यामुळे आम्ही हे सर्व संघाच्याच कार्यकर्त्यांनी मिळून हे सुरू केलेलं आहे स्वामी विवेकानंद. आणि यातनं देशाला आणि समाजाला उपयुक्त होईल असेच काम आम्ही करतो. दुसऱ्या कामाला आमची परवानगी नाही, आम्हाला नाही, दुसऱ्यांनाही नाही. आम्ही ते करू देत नाही. आणि हाच उद्देश आहे स्वामी विवेकानंद साई सेवाचा की तरुण कार्यकर्ते तयार होईल, म्हणजे सामाजिक आणि देशाचं काम करा, स्वतःचं घर सांभाळताना समाज पण सांभाळा, या उद्देशाने हे कार्यरत आहे, पुढे राहणार आहे. हा वारसा असाच चालू आहे.